राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
शेतीभूषण माननीय श्री महिपतराव शंकरराव बोंद्रे नागरी सहकारी पतसंस्था वार्षिक सर्वसाधारण सभा सुमन सांस्कृतिक भवन हॉल येथे घेण्यात आली. सर्वप्रथम दीपप्रज्वलन आणि प्रतिमापूजन संस्थेचे संस्थापक चेअरमॅन श्री पंडितराव गजानन बोंद्रे व chairman Indrajit Bondre, vice chairman Shri Chandrakant Powar व सर्व संचालक मंडळ यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर अहवाल सालामध्ये मयत झालेल्या सभासद यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. सर्व वार्षिक सर्वसाधारण सभेचा अहवाल वाचन संस्था मॅनेजर श्री संदीप तांदे यांनी केले. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर एक हजार दोनशे पंधरा एवढे सभासद असून संस्थेचे भागभांडवल सेहेचाळीस लाख बहात्तर हजार पाचशे एवढे आहे. संस्थेचा रिझर्व्ह फंड आणि इतर फंड मिळून चौऱ्याहत्तर लाख अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे शहात्तर एवढा झाला आहे. संस्था ठेवी तीन कोटी तीन लाख चौसष्ट हजार आठशे बारा एवढे आहेत. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी संस्थेचे एने कर्ज दोन कोटी बावन्न लाख पंचावन्न हजार दोनशे सत्तर एवढे आहे. संस्थेची गुंतवणूक मार्च दोन हजार पंचवीस रोजी तीन कोटी एक लाख अठरा हजार पाचशे चार एवढी झाली आहे. संस्थेने मार्च दोन हजार पंचवीस रोजी अखेर एकूण उलाढाल पंधरा कोटी वीस लाख सत्त्याण्णव हजार चारशे एकोणनव्वद रुपये करून बत्तीस वर्षातील सर्व ठेवीदारांच्या देणे व्याजाची आणि सर्व कर्जाच्या थकबाकी रकमेची एन पी ए तरतूद करून संस्थेत दहा लाख एकोणपन्नास हजार सहाशे बावीस रुपये नफा झाला आहे. संस्थेचे प्रत्येक वर्षी नियमित ऑडिट होत असून दोन हजार चोवीस पंचवीस सालाचे लेखापरीक्षण श्री विकास आर पाटील यांनी केलेले असून संस्थेस अ वर्ग दिला आहे. अहवाल वाचन करत असताना सभेपुढे आलेले विषय यावर चर्चा होऊन संस्थेचे ज्येष्ठ सभासद श्री मोहन कुलकर्णी यांनी योग्य अशी उत्तरे दिली. कुलकर्णी यांनी संस्थेच्या वाढत्या आलेखावर समाधान व्यक्त केले. संस्थेच्या वतीनं संस्थेचे ज्येष्ठ पंधरा सभासद यांचा सत्कार संस्था चेअरमॅन पंडितराव बोंद्रे यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन करण्यात आला. तसेच संस्थेचे नियम कर्ज परतफेड करणाऱ्या सभासद यांचाही सत्कार चेअरमॅन इंद्रजित बोंद्रे आणि संचालक मंडळ यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन करण्यात आला. तसेच सभासदांच्या गुणवंत दहावी आणि बारावी पाल्यांचा सत्कार योग्य बक्षीस देऊन गौरवण्यात आले. या उपक्रमाबद्दल सर्व सभासदांनी टाळ्यांच्या गजराने संस्थेचे अभिनंदन केले. वार्षिक सर्वसाधारण सभेस कोल्हापूर जिल्हा बाजार समिती संचालक श्री शिवाजीराव पाटील यांनी संस्थेच्या वाढत्या आलेखावर समाधान व्यक्त करून संस्था चेअरमॅन पंडितराव बोंद्रे व chairman Indrajit Bondre, vice chairman Chandrakant Powar, संचालक मंडळ तसेच संस्था कर्मचारी यांच्या सहकार्याने संस्था कोल्हापूर जिल्ह्यातील नामवंत संस्था म्हणून कार्यरत होत आहे. त्यांना सर्व संचालक मंडळ तसेच संस्था कर्मचारी यांचे आभार मानले. वार्षिक सर्वसाधारण सभेस भोगावती साखर कारखाना संचालक धीरज डोंगळे, संस्था सल्लागार उदय जाधव, रोहित जाधव तसेच राष्ट्रप्रथम यूट्यूब चॅनेलचे अध्यक्ष बाबुराव वळवडे, महादेव बोंद्रे इत्यादी प्रमुख मान्यवर उपस्थित होते.
संस्थेचे सर्व सभासद, हितचिंतक, कर्जदार, ठेवीदार बंधू आणि उपस्थित असणाऱ्या भगिनी, आज या ठिकाणी संस्थेची तेहतीसावी वर्ष वार्षिक सर्वसाधारण सभा या ठिकाणी संपन्न झाली. आज आपण या ठिकाणी त्या संस्थेचे मॅनेजर तांदळे साहेबांनी संस्थेचा सर्व आलेख गेल्या तेहतीस वर्षापासूनचं आता साधारणपणे तेवीस चोवीस, चोवीस पंचवीस, पंचवीस सव्वीस या साधारणपणे तीन वर्षाचा अहवाल या ठिकाणी मी बघितला आणि त्या अहवालाचं वाचन तांदळे साहेबांनी या ठिकाणी केलं. तांदळे साहेब, मी तुमचं मनापासून आभार मानणार आहे, तुमचं अभिनंदन करणार आहे. आज या ठिकाणी बघितलं तर ह्या एकविसाव्या शतका शतकामध्ये पतसंस्था चालवणं, बँका चालवणं फार मोठं जिकरीचं, फार मोठं अडचणीचं आहे. आणि ह्यामध्ये सुद्धा आज आपण ह्या ठिकाणी बघितलं तर संस्थेच्या साधारणपणे मला वाटतं तीन कोटी तेहतीस लाख रुपये ठेवी आहे आणि त्याचबरोबर संस्थेची गुंतवणूक ही तीन कोटी एक हजार एक लाख तीन कोटी एक लाख जवळजवळ ठेवी ठेवी एवढीच गुंतवणूक आहे. म्हणजे मला वाटतं ह्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काय नावाजलेल्या चंदूभाऊ पतसंस्था आहेत, त्या पतसंस्थेमध्ये वकील साहेब सगळ्यात टॉपला असणारी पतसंस्था म्हणजे महिपतराव बोंद्रे नागरी सहकारी पतसंस्था आहे, हे अहवालावरनं मला वाटतं. आणि आज आपण ह्या ठिकाणी बघितलं की जी संस्थेची कर्ज आहेत, कर्ज किती आहेत? दोन कोटी पंच्याऐंशी लाख. म्हणजे सहकार खात्याचा एक नियम असतोय की जेवढी आपली ठेव आहे त्या ठेवीच्या सत्तर टक्के ही कर्ज पाहिजेत आणि तीस टक्के ही गुंतवणूक पाहिजे. ठेवी एवढीच गुंतवणूक ह्या संस्थेची आहे. त्यामुळं इथल्या सभासदांनी, इथल्या ठेवीदारांनी डोळे झाकून ह्या संस्थेवर विश्वास ठेवून आपला व्यवहार करावा, अशा पद्धतीचा पारदर्शक व्यवहार या पतसंस्थेचा आहे. आणि हे सगळं करत असताना हे सगळं करत असताना तांदळे साहेब तुमच्याबरोबर खऱ्या अर्थानं ही संस्था प्रगतीपथावर न्यायला कोण कारणीभूत असते तर या संस्थेचे संस्थापक चेअरमन माझे दाजी आदरणीय पंडितरावजी बोंद्रे साहेब यांच्या सातत्यानं प्रयत्नानं बापा आपण बघतोय की मी दाजींना फोन केला, भारतीताई कुठं आहे तर पतसंस्थेत आहे, कुठं आहे तर पतसंस्थेत आहे. ज्यावेळी मी शंभर जर फोन केले असतील तर त्यापैकी नव्वद फोनला दाजी हे सातत्यानं पतसंस्थेमध्ये हजर असतात. आणि सातत्यानं पतसंस्थेत हजर असणं मग त्या ठेवीदार कोण आहे, तिथला कर्जदार कोण आहे, त्या कर्जदारानं कर्ज फेडलं का नाही, त्याचा हप्ता आला का नाही, त्याचा हप्ता जर आला नसेल तर त्याला फोन करणे, तुझा हप्ता राहिला तो हप्ता भरायला पाहिजे, तुझं कर्ज या ठिकाणी आहे, तू मागच्या वेळेस.